राम राम मंडळी, लहानापासून मोठ्या मंडळी, हा Shubham चा ओम साईराम. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल हा कुठला ब्लॉग आहे माझा. तर आमची दहीहंडीची प्रॅक्टिस चालू होत आहे आणि पूजा आहे आज, तर त्याचा ब्लॉग आहे. तर काल रात्री आम्ही खूप मजा केली, म्हणजे मजा, स्टेज बांधला आणि लाईटिंग लावल्या. मित्रांनो, तुम्ही आता आपण खालती जातोय, आपल्यासोबत साहिल आहे, बाहेर उभा आहे तो साहिल, तर दाखवतो तुम्हाला. आणि आपण खालती जाऊया आता. खालती पण पोरं जमलेत, मागाशीच मी खालती जाऊन आलो. भेटूया आपण थोड्याच वेळात. चल आपला मित्रांनो, आपला साहिल आलेला आहे, मग दाखवतो तुम्हाला. यू बाई, कुठे जातो? लग्नाला बिग्नाला जातो की काय तू? हा बाय. मित्रांनो, आपण आपल्या एरियात पोचलोय. तो बघा तिथं मंडप बांधलेला आहे. आता तिथं आपण जाऊया. थांबा, पोरं जमलेले आहेत तिथं भरपूर सारे, चांगले चांगले कपडे घालून.
चाललो बाहेर लवडा मला बोललो त्याच्या आजची गाडी तिला बाहेर
बघा पोरं तिथं जमलेले आहेत.
पुढे चला लवडा काढायला लागेल.
हे बघा इथं मित्रांनो पूजा बांधायची काम चालू आहे इथे. आपला पाचटे बाई
वनसठ पाचशे.
हायला आणि आपले शेठ.
मंगेश.
Hello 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 hello. जय जागेवाला देवता महाराजा देवदाणी मध्ये देवता हे तुमचे दासंदास भक्त वक्रतुंड बाळ गोविंद पथकाने प्रथम वर्ष प्रथम खंड वास्तूमध्ये मोठा आनंदपूर्वक यथासांग सत्ता देवांची महापूजा मोठा आनंदपूर्वक या वास्तूमध्ये आयोजित केला. या निमित्ताने नारळपणांचा विडा ठेवलाय, तो मान्य करून घ्या. असेल मनोकामना असेल तर परिपूर्ण करा. वास्तूमध्ये काही दोष असेल त्यांचं निवारण करून सगळ्यांना सुख शांती समाधान लाभू दे. तसंच नोकरी धंद्यामध्ये, कुटुंबामध्ये, वास्तूमध्ये सगळ्यांना आनंद आनंद लाभू दे. जागेवाले महाराज की जय, जीवदानी माते की जय, महाकाली माते की जय. आता
ठीक आहे ना.
पूजयामि गंध धारयामि, हळदी कुंकुम धारयामि. गंध लावा, हळद आणि कुंकू लावा आणि झाडाला
ए Shubham कुठला वाटू सांग.
ओम श्री महागणाधिपती देवताभ्यो नमः. हरिद्रं धारयामि, कुंकुमान्तं समर्पयामि, कुंकुमं देवताभ्यो.
एवढ्या सकाळपासून शिरा बनवला तेव्हा काढायची ना मादरचोद.
प्रसाद भक्षण करून येईल तर पती तिला प्राप्त होईल. या संशय कलावतीने आकाशवाणी ऐकली. तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला, देवाला नमस्कार केला आणि पुन्हा आपल्या बंदरावरती येऊन पाहते तो तिचा पती स्वजनांसह तिच्या दृष्टीस दिसला. तेव्हा देव सीताकांतम जय राम श्री सत्यनारायण महाराज के. मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की. सुख करता दुःख हरता सकल विघ्नाचे, सर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर तो शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव मंगले हो सर्व हे लाभले. सहते भय दूर ते सर्व ही बंधने तुटते, राजा रंका समान पती भेटेला कलावती गेले, शोभ तुझा होता चितयाचे. बोला सत्यनारायण महाराज की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय.
साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, प्रवीणराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
गणपती गजानन देवता महाकाली देवता देवता आणि माझे देवता हे तुमचे दास दास वक्रतुंड बाळ गोविंद पथक पूर्वक इथे तुम्हाला नारळ पाण्याचा विडा ठेवला तो मान्य करून घ्या. त्यांच्या ज्या ज्या इच्छा असेल, मनोकामना असेल त्या परिपूर्ण करा. वास्तूमध्ये काही दोष असेल, मुलांमध्ये काही दोष असेल त्यांचं निवारण करून सगळ्यांना सुख शांती समाधान लाभू दे. शिव हर हर महादेव. बाप्पा मंगलमूर्ती जीवदानी माते के, महाकाली माते के, साईनाथ महाराज के. आता
अरे एस ट्वेंटी थ्री अल्ट्रा आहे.
आला तू.
रोहित कुठे आहे? रोहित
आपली प्रसादी आहे ना, प्रसादी ही वाली, ही आपल्या संतोष भावाने बनवलेली आहे, अप्रतिम झालेली आहे. संतोष बघ आले तुमच्यासाठी कस्टम.
पहिला पहिला तो नका खाऊ.
कुठे बरोबर आहे रे? टाइम टाइम काढू काय? टाइम लेफ्ट हे पटापट पाहू पाहू पटापट. फोटो ना इथं बरोबर येतोय. आता वे तुम्ही दिला हा काय?
हे परत परत आलो त्या काकीने. तू नाही ओळखत, तू कसा व्हिडिओ व्हिडिओ हा कशाला ओळखतो? हा नाही
हा दंडा आहे ना, ह्याने दिला, ह्याने दिलाय, हा दंडा ह्याने दिलाय.
काकीना, नाही काकीना.
संतोष तिथं संपलं. हे काय आहे?
हे खीर आहे, खीर.